नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या इतिहासातील सशस्त्र क्रांतिकारी चळवळ या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. या स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. कंसात दिलेले पर्याय आहेत पंडित श्यामजी कृष्ण वर्मा, मित्रमेळा आणि रामसिंह कुका. यातील पहिलं विधान आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी टिंबटिंब ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. यासाठी योग्य पर्याय आहे मित्रमेळा. दुसरं विधान आहे, पंजाबमध्ये टिंबटिंब यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले. याचा योग्य पर्याय आहे रामसिंह कुका. तिसरं विधान आहे, इंडिया हाऊसची स्थापना टिंबटिंब यांनी केली. यासाठीचा योग्य पर्याय आहे पंडित श्यामजी कृष्ण वर्मा. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. या तक्त्यात डाव्या स्तंभात क्रांतिकारकांची नावे दिलेली आहेत, तर उजव्या स्तंभात त्यांनी स्थापन केलेल्या संघटनांची नावे दिलेली आहेत. यापैकी जी नावे दिली नाहीत ती आपल्याला तक्त्यात भरायची आहेत. पहिल्या ओळीत अभिनव भारत या संघटनेची स्थापना स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केली. बारिंद्रकुमार घोष यांनी अनुशीलन समितीची स्थापना केली, तर चंद्रशेखर आझाद यांनी हिंदुस्थान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना केली. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं विधान आहे, चाफेकर बंधूंनी रँडचा वध केला. उत्तर, सन 1897 साली पुण्यात प्लेगच्या साथीचा बंदोबस्त करताना प्लेग कमिशनर रँड याने जुलूम जबरदस्ती केली. त्याचा बदला म्हणून दामोदर व बाळकृष्ण चाफेकर या बंधूंनी 22 जून 1897 रोजी रँडचा वध केला. दुसरं विधान आहे, खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली. उत्तर, 1908 साली खुदिराम बोस व प्रफुल्ल चाकी या अनुशीलन समितीच्या सदस्यांनी किंग्सफोर्ड या न्यायाधीशाला ठार करण्याची योजना आखली, परंतु ज्या गाडीवर त्यांनी बॉम्ब टाकला ती गाडी किंग्सफोर्डची नव्हती. या हल्ल्यात गाडीतील दोन इंग्लिश स्त्रिया मृत्युमुखी पडल्या. या हल्ल्यानंतर खुदिराम बोस पोलिसांच्या हाती लागले. नंतर त्यांना फाशी देण्यात आली. तिसरं विधान आहे, भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. उत्तर, नागरी हक्कांची पायमल्ली करणारी दोन विधेयके ब्रिटिश सरकारने मध्यवर्ती विधिमंडळात दाखल केली होती. त्यांचा निषेध करण्यासाठी भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले.
स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्याचा वृत्तांत लिहा. उत्तर, सूर्यसेन हे बंगालमधील चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख होते. सूर्यसेन, अनंतसिंग, गणेश घोष, कल्पना दत्त, प्रीतिलता वड्डेदार यांनी चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना आखली. योजनेप्रमाणे 18 एप्रिल 1930 रोजी चितगावमधील दोन शस्त्रागारातील शस्त्रास्त्रे ताब्यात घेतली. टेलिफोन व टेलिग्राफ यंत्रणा त्यांनी तोडून टाकली आणि संदेशवहन यंत्रणा ठप्प करण्यात यश मिळविले. त्यानंतर त्यांनी ब्रिटिश फौजांशी रोमहर्षक लढत दिली. यातील दुसरा प्रश्न आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सशस्त्र क्रांतीतील योगदान स्पष्ट करा. उत्तर, सन 1900 मध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी नाशिक येथे मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. 1904 साली याच संघटनेला स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अभिनव भारत असे नाव दिले. उच्च शिक्षण घेण्याच्या निमित्ताने सावरकर इंग्लंडला गेले. तेथून त्यांनी अभिनव भारत संघटनेच्या भारतातील सदस्यांना क्रांतिकारी वाङ्मय, पिस्तुले इत्यादी साहित्य पाठवण्यास सुरुवात केली. त्यांनी जोसेफ मॅझिनी या प्रसिद्ध इटालियन क्रांतिकारकाचे स्फूर्तिदायी चरित्र लिहिले. 1857चा उठाव हे पहिले भारतीय स्वातंत्र्ययुद्ध होते असे प्रतिपादन करणारा 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ त्यांनी लिहिला. आता या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यातील पहिला उपक्रम आहे क्रांतिकारकांच्या जीवनावर आधारित नाटक, चित्रपट पहा व त्यातील तुम्हाला आवडलेल्या प्रसंगाचे वर्गात नाट्यीकरण सादर करा. मुलांनो, क्रांतिकारकांच्या जीवनावर आधारित काही चित्रपटांची फोटोसहित यादी खाली दिलेली आहे. यापैकी एखादा चित्रपट पहा आणि त्यावर आधारित नाटक तयार करून त्याचे शाळेत किंवा वर्गात सादरीकरण करा. दुसरा उपक्रम आहे क्रांतिकारकांच्या गाथा यावर हस्तलिखित तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, इंटरनेटवर पाठातील क्रांतिकारकांची मराठीत नावे टाकल्यास तुम्हाला त्यांच्या जीवनाविषयी अधिक माहिती मिळेल. त्या माहितीचे संकलन करून त्याचे हस्तलिखित तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सशस्त्र क्रांतिकारी चळवळ या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.